नमस्कार मंडळी, मी मंगेश गोळे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता 5 तारखेपासून वितरित करण्याला सुरुवात झाली आहे, परंतु काही महिलांना हा हप्ता अजून मिळालेला नाही. तर त्या महिलांना हा हप्ता मिळणार का आणि मिळणार असेल तर तो कधीपर्यंत मिळणार या संबंधातील ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून आता 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, परंतु सरकारकडून ह्या योजनेचा हप्ता महिन्याच्या कुठल्या तारखेला येईल हे अजूनही फिक्स केलेलं नाही. परवा 5 जुलैला जून महिन्याचा 12वा हप्ता वितरित करण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु महाराष्ट्रातील जवळपास 70% महिलांना हा हप्ता अजून मिळालेला नाही. कदाचित काल रविवार असल्यामुळे हा हप्ता जमा व्हायला थोडा वेळ लागत असेल, परंतु आज सोमवार आहे आणि उद्या मंगळवार संध्याकाळपर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर हा हप्ता जमा करण्यात येईल. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहेच की सरकारकडून पात्र लाभार्थी महिलांच्या अर्जाची पुन्हा छाननी करण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे. सरकारकडून ठरवण्यात आलेल्या सर्व निकषांची जर तुम्ही पूर्तता करत असाल तरच तुम्हाला यापुढील हप्ता मिळणार आहे आणि काही कारणास्तव जर तुम्ही सरकारने दिलेल्या निकषांमध्ये बसत नसाल तर यापुढील हप्ता तुम्हाला बंद करण्यात येईल, म्हणजेच या योजनेमध्ये तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. महिला भगिनींनो, तुम्हाला आतापर्यंत या योजनेअंतर्गत 11 हप्ते आले असतील आणि 12वा हप्ता अजूनपर्यंत आला नसेल किंवा पुढील 2 दिवसामध्ये जर जमा झाला नाही तर तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र आहात की अपात्र आहात हे कसे पाहायचे या संदर्भातील संपूर्ण माहितीचा व्हिडिओ उद्या आमच्या ह्या चॅनलवर प्रसारित करण्यात येईल. त्यासाठी तसेच नवनवीन माहितीचे अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला आवडली असेल तर इतर महिला भगिनींपर्यंत पोहोचवायला मदत करा. भेटूया नवीन अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.